बिअर पिण्याचे जबरदस्त फायदे, दुधापेक्षा ठरते बियर सरस. बघा यामुळे शरीरात काय काय घडते. अनेकांना रोज विविध प्रकारचे ड्रिंक करण्याची सवय असते. कोणाला वाईन प्यायची सवय असते तर कोणाला साधा लेमन ज्यूस पिण्याची सवय असते. तर काही लोकांना वाटते की बिअर आपल्या आरोग्यासाठी खूप हानिकारक आहे. पण जरा तुम्हाला असं वाटत असेल तर ते चुकीचे असेल, कारण बिअर पिण्याचे अनेक फायदे आहेत. पण आज आपण रोज किती बिअर प्यायली पाहिजे हे बहुतेकांना माहीत नसते. तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की बिअरमध्ये अल्कोहोलचे प्रमाण देखील कमी आहे आणि ते इतर मादक पेयापेक्षा कमी हानिकारक मानले जाते. सर्वात चांगली गोष्ट म्हणजे बिअर प्यायल्याने अनेक गंभीर आजारांचा धोकाही दूर होतो. नंबर 1, बिअरच्या सेवनामुळे शरीरात हाडांची डेन्सिटी सुधारण्यास मदत होते. बिअरमध्ये सिलिकॉनचं प्रमाण मुबलक प्रमाणात असते. तुकतुक युनिव्हर्सिटीच्या अहवालानुसार क्वचित बिअर सेवन करण्याच्या तुलनेत नियमित प्रमाणात बिअर सेवन करण्यामध्ये हाडांचे सांध्याचे दुखणे कमी असते. काही संशोधनानुसार आठवड्यातून 3दा आणि प्रमाणात बिअर प्यायल्यास अर्थरायटिसचा त्रास कमी करण्यास मदत होते. नंबर 2, एका संशोधनानुसार नियमित सुमारे 473 मिली 1 पिंट बिअर प्यायल्याने हृदयाचे कार्य सुधारते. हृदयाच्या रक्तवाहिन्या अधिक लवचिक बनतात. बिअर प्यायल्यानंतर सुमारे तासभरातच रक्तपुरवठा सुधारण्यास मदत होते. नंबर 3, बिअरमध्ये 93% पाणी असते, त्यामुळे शरीरातील विषारी घटक मूत्रामार्गे बाहेर टाकण्यासाठी मदत होते. यामुळे किडनीचं कार्य सुधारते. मात्र बिअरचं सेवन प्रमाणात करणं आवश्यक आहे. अनेक जण बिअरच्या सेवनामुळे मुतखड्याचा त्रास कमी झाल्याचेही सांगतात. नंबर 4, शिजवलेल्या मांसामधील कॅन्सरला चालना देणारे घटक कमी करण्याची क्षमता बिअरमध्ये असते. त्यामुळे प्रमाणात केलेले बिअरचे सेवन आरोग्यासाठी फायदेशीर ठरते. बिअरमध्ये पॉलिफेनॉल घटक मुबलक प्रमाणात असल्याने प्रोस्टेट कॅन्सरप्रमाणे अन्य कॅन्सरचा धोका कमी करण्यासाठी फायदेशीर ठरते. नंबर 5, बिअर शॅम्पू केसाचे आरोग्य खुलवण्यासाठी फायदेशीर ठरते. बिअरमध्ये व्हिटॅमिन बी आणि यीस्टचे प्रमाण मुबलक प्रमाणात असल्याने बिअरचा वापर केल्याने केसातील कोंड्याची समस्या कमी होते. नियमित आठवड्यातून 2 ते 3 दिवस बिअरने केस धुणे फायदेशीर ठरते. नंबर 6, बिअर प्रमाणात प्यायल्यास अल्झाइम आणि डेमेन्शियाचा धोका कमी होतो. 11,000 वृद्ध महिलांवर केलेल्या एका संशोधनातून हा निष्कर्ष पुढे आला आहे. धन्यवाद.